तर काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावा हा तुम्ही सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरा बाळ कशावर जगावं, आम्ही कशाने कर्ज तोडावं लागलेला? हा ते कसे झाले तर कसं काय कोण घेणार आहे याला सांगा ना तुम्ही. घेईन का कोणी याला? एका रुपयाचा सुद्धा आंबा विकला नाही, एक रुपयाचा सुद्धा कोणी हाड्या म्हणत नाही याला.
बीडच्या Ashti तालुक्यातील पाटसरा येथील दुष्काळी भागात मुक्ताबाई कारभारी गर्जे यांनी तब्बल दहा एकरमध्ये शेतामध्ये दहा हजार केसर आंब्याची बाग फुलवली होती. यावर्षी तब्बल सात लाख रुपये खर्च करून ही बाग त्यांनी फुलवली होती. पण अवकाळी पावसाने मुक्ताबाई या शेतकरी महिलेचे आंब्याच्या बागेची अक्षरशः केशर आंब्याचा सर्वत्र चिखल झाला आहे. या अवकाळी पावसामुळे चाळीस टन आंब्याचा चिखल झाला असल्याने या शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे मोठे नुकसान झाले आहे. मुक्ताबाई गर्जे यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत काय म्हणाले आहेत पाहूया.
लय आमची लय आती नुकसान झाली. कसं काय करायचं आम्ही, कसं जगायचं शेतकऱ्यांनी? हा किती क- काय आहे हे? लय अवघड झालं.
किती किती नुकसान झालं मावशी, किती असते ना?
लय आंबा आहे ह्यो, नऊ दहा हजार दहा हजार आंबा आहे ह्यो, थोडा थिडा नाही.
नऊ हजार आंबे आहेत.
आम्हाला म- एक प्यायची बारी झाली. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही इतकं हे करून आमच्या लेकरा बाळाला खायला नाही ना. आम्ही एक आंबा तोडा तर लेकराला तडकीने चापट हानीत. आणि आज एवढी आमची नुकसान झाली. आम्ही कसं जगायचं, काय करायचं जगून?
हे मे महिन्यात असं.
लय अवघड झालंय, जगण्याची इच्छाच नाही राहिली आमची. चढले तर हे लय अवघड झालं आमचं, <laughs> बेकार झालं. काय करावं आम्ही आता शेतकऱ्यांनी? करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावा आता? काय आमचं सीए सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरा बाळ कशावर जगावं, आम्ही कशाने कर्ज तोडावं? आज आम्ही एवढा खर्च केलेला. हा आमची जगायची सुद्धा इच्छा नाही राहिली. य- इतकं नुकसान आमचं झालंय. आम्हाला शेतकऱ्यांनी काय करा, मनानेच अशी पोटात आग पडती.
दहा हजार आंबे तर थोडे थिडे नाही तर, आणि त्याच्यात आम्ही मरणाचं कष्ट केलेलं आहे. आणि आज एक आंबा आम्ही एक रुपयाचं अजून फळ इकलं नाही, एक रुपयाचं सुद्धा फळ इकलं नाही. तर ह्या असं पावसाने वळून बसल्या अवकळवान्या. आम्हाला याच्यावर काहीतरी हे करून शेतकऱ्याला आम्हाला उलतीली का व्हायना पण शासनाने मदत करावं, नाही तर आमची जगायची सुद्धा हे नाही राहिली. आम्ही लोकांचा मरणाचा पैसा काढून आम्ही त्याच्यात औषध पाणी हे केले. आंबे कसे झाले तर अन कसं काय कोण घेणार आहे याला सांगा ना तुम्ही, घेईन का कोणी याला? एका रुपयाचा सुद्धा आंबा विकला नाही, एक रुपयाचा सुद्धा कोणी हाड्या म्हणत नाही याला. एकच विनंती आहे सरकारला की काहीतरी आम्हाला मदत करा, आमची काहीतरी जगण्याची पुढे उलीतिली का व्हायना फळा का बघण्याची आमची इच्छा ठेवावा. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आज आम्हाला एक रुपया म्हणतात तर बघा ना, आम्ही लोकांचं कर्ज काढू काढू या आंब्याला खत पाणी केलंय.
माझं नाव धनंजय कारभारी गर्जे, राहणार पाटसरा, तालुका Ashti, जिल्हा बीड येथील मी एक युवा शेतकरी आहे. आज माझं चाळीस टनाचं आंब्याचं दहा एकर क्षेत्रामध्ये माझा दहा हजार झाडाचं मी प्लांटेशन केलेलं आहे. आज ह्याचं मा मातीमोल झालं, हे हे मातीमोल झालं आहे. आज काही त्याच्यामध्ये एक रुपयाचंही प- प्राप्ती नाही आहे. आणि आज शासन सांगतं की तुम्ही नवउद्योजक नोकरीच्या पाठीमागे न लागता शेतीच्या पाठीमागे लागा. ठीक आहे, आम्ही का कर्ज काढलेत, उसने केलेत, पासने केलेत. आज आमच्यावरती खूप हालाकीचे दिवस आलेत. जर आज ह्या आंब्यामधून जे आम्ही मी चाळीस टनाचं उत्पन्न धरलं होतं, ह्या चाळीस टनामध्ये मला एक रुपयाही आज फायदा नाही ह्याच्यामध्ये. जर इकताले लाखा लाखो रुपयाचे नुकसान झाले. आज जर शेतकरी कचा जर युवा शेतकऱ्यांचा जर काना मोडला तर शेतकरी पुन्हा शेतीमध्ये का हे करतील, का ते परत हे होणार नाहीत आणि का बेरोजगारी परत या राज्यामध्ये येणार नाही आहे. जर शासनाला खरोखर जर आज शेत शेतकऱ्यांची खूप म्हणजे वाटत असेल, या शेती भारत हा शेतीप्रधान देश आहे, तर या देशासाठी म्हणजे या शेतकऱ्यांसाठी शासनाने काहीतरी योग्य पावले उचलावेत आणि हे कर्जमाफी किंवा कुठलं तरी एक ठोस असं हे देऊन शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी. आज शासनच मायबाप आहे.